मंडळी, सध्या Bihar ची निवडणूक तोंडावर आले. आरजेडी आणि काँग्रेसचं महागठबंधन विरुद्ध नितीश कुमारांची जेडीयू आणि भारतीय जनता पार्टी. निवडणुकीचं वातावरण रंगलंय आणि त्यातच Bihar मधून राजकीयदृष्ट्या एक महत्त्वाची बातमी समोर आली. lalu prasad yadavांनी आपल्या मोठ्या पोराची अर्थात tej Pratap yadav ह्याची पक्षातनं कुटुंबातनं हकालपट्टी केली. कारण काय आहे तर tej Pratap yadav याच्या फेसबुक अकाउंटवरून शेअर झालेला एक फोटो. पण नुसत्या एका फोटोवरनं त्याला घरातनं पक्षातनं सहा वर्षांसाठी हाकलून द्यावा असं घडलं काय? असं काय होतं त्या फोटोमध्ये आणि काय घडतंय lalu prasad यादवांच्या घरात आणि Bihar मध्ये, हेच बघूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही बघताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, tej Pratap yadav ह्यो Bihar चे मुख्यमंत्री असणाऱ्या lalu prasad yadav आणि राबडी देवी यांचा मोठा पोरगा आणि बिहाऱ्यांचा लाडका तेजू भैया. वडिलांनाही एकेकाळी Bihar चे मुख्यमंत्री राहिलेत. साहजिक आहे, tej Pratap yadav Bihar च्या राजकारणात सक्रिय झाला. पण फक्त राजकारणच नाही, ह्या tej Pratap yadav माणसाचा इतिहासच वेगळा आहे. प्रत्येक वेळेस कुठल्या ना कुठल्या कारणासाठी चर्चेत असतो. एक दोन नाही, असे डझनभर कांड त्यानं करून ठेवले आणि निस्तारले पण. पण यंदा मात्र त्यानं केलेला कांड त्याच्या अंगाशी आलाय. त्याला घरातनं आणि पक्षातनं हाकलण्यात आले. असं काय केलंय तर त्याच्या फेसबुक अकाउंटवरून एक फोटो पोस्ट झाला. फोटो त्याच्यासोबत आहे अनुष्का यादव नावाची व्यक्ती आणि त्या पोस्टच्या कॅप्शनमध्ये दोघांच्या नात्याबद्दल लिहिलं गेलंय. त्या पोस्टवर लिहिलंय की मी tej Pratap yadav आणि माझ्यासोबत या फोटोमध्ये ज्या दिसत आहेत त्यांचं नाव आहे अनुष्का यादव. आम्ही दोघे मागचे बारा वर्ष एकमेकांना ओळखतोय आणि एकमेकांवर प्रेम करतोय. गेल्या बारा वर्षांपासून आम्ही एका रिलेशनशिपमध्ये आहे. खूप दिवस ही गोष्ट मला आपल्या सगळ्यांना सांगायची होती, पण समजत नव्हतं मी सांगू कशी. म्हणून आज या पोस्टच्या माध्यमातून मी माझ्या मनातली गोष्ट तुमच्या सर्वांच्या समोर ठेवतोय. आशा करतो की तुम्ही लोक माझं म्हणणं समजून घ्याल. अर्थात काय तर tej Pratap yadavनं त्याच्या प्रेयसीसोबतचा फोटो इथं शेअर केलाय. मग असं केलं तर त्यात त्याचं चुकलं काय? तर चुकलं इथं की tej Pratap yadavचं दोन हजार अठरामध्येच माजी मुख्यमंत्री दरोगा रॉय यांची नात ऐश्वर्या रॉय हिच्याशी लग्न झालं होतं. या लग्नाची देशात चर्चा झाली, पण काही महिन्यातच ऐश्वर्यानं tej Pratap yadavवरती आरोप केले आणि घरातून बाहेर पडली. नंतर त्यांच्यात घटस्फोटाची केस सुरू झाली आणि ती अजून सुद्धा सुरू आहे. म्हणजे काय तर tej Pratap yadavचा घटस्फोट अजून झालेला नाही आणि त्यामुळं त्याचं हे रिलेशन लालूंना मान्य नव्हतं. शिवाय या पोस्टनुसार tej Pratap yadav आणि अनुष्का यांचं रिलेशन आहे ते बारा वर्षांपासून आहे, म्हणजे दोन हजार तेरा पासून आहे. मग असं होतं तर दोन हजार अठरामध्ये त्यांना ऐश्वर्याशी लग्नच का केलं असा प्रश्न उपस्थित केला जातोय. आणि म्हणून लालूंना आपल्या स्वतःच्या पोराची पक्षातून हकालपट्टी करावी लागली. आता लालूंनी आपल्या इन्स्टा पोस्टमध्ये लिहिलंय काय तर खाजगी आयुष्यात नैतिक मूल्यांचा भंग करणं आपल्या सामाजिक न्यायासाठीच्या सामूहिक संघर्षाला कमजोर करतं. माझ्या मोठ्या मुलाचं वर्तन, सार्वजनिक आचरण आणि बेजबाबदारपणा हे आमच्या कौटुंबिक मूल्यांशी आणि संस्कारांशी सुसंगत नाहीये. ही परिस्थिती लक्षात घेता मी त्याला पक्ष आणि कुटुंबापासून वेगळं करतो. आतापासून त्याची पक्षात आणि कुटुंबात कोणतीही भूमिका राहणार नाही.
त्याला पक्षातून सहा वर्षासाठी निलंबित केलंय. आता तेजू भैयाने हा फोटो ए I image असल्याचा दावा केलाय. त्यानं तो फोटो असलेली पोस्ट देखील डिलीट केली, पण लालूंचा निर्णय मात्र अंतिम आहे. पण मंडळी, तेज प्रताप यादवचं हे प्रकरण काही पहिलं नाहीये. याआधी सुद्धा या ना त्या कारणानं तेजू भैया सतत चर्चेत राहिलाय. कधी कृष्ण बनला म्हणून तर कधी स्टेजवर पोलिसाला नाचवलं म्हणून. पण दुसरीकडं तेजू भैयावर राजकारणामुळं अन्याय झाल्याच्या सुद्धा चर्चा आहेत. त्याबाबत आपण बाकीच्या व्हिडिओजमधनं सविस्तर माहिती घेणारच आहोत. आता या साऱ्याचा येणाऱ्या Bihar च्या निवडणुकीत किती परिणाम होतो हे बघावं लागेल. बाकी तेजू भैयांना आतापर्यंत काय काय कांड केले ते सगळे कांड बघण्यासाठी आत्ताच आपल्या कॅरी ऑन मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि बघत राहा कॅरी ऑन मराठी.